नमस्कार, चला आज आपण असे पौष्टिक लाडू बनवणार आहेत. पावसाळ्यामध्ये मुलं खूप आजारी पडतात, त्यांच्यासाठी पौष्टिक आणि चविष्ट लाडू बनवूया. 1 किलो शेंगदाणे भाजून घेतले, त्यासाठी 1 किलो गूळ घेतलेला, अर्धा अर्धा पाव काजू बदाम घेतलेले, 1 वाटी तूप घेतलेलं आणि पावशेर खोबरं घेतले किसून आणि भाजून घेतलेलं. बघू शकता एवढं साहित्य आपण लाडूसाठी काढलेलं आहे. सर्वात अगोदर आपण शेंगदाणे पण भाजून घेतले, त्याची साल काढून घेतली. बघू शकता खोबरं असं थोडंसं लालसर होईपर्यंत भाजून घेतलेलं, शेंगदाणे पण थोडेसे लालसर भाजून घेतलेले, काजू बदाम पण मी थोडेसे लाल भाजून घेतलेले, गूळ कुटून घेतला. बघू शकता काजू बदाम पण भाजलेले आहेत. 1 वाटी तूप घेतले, गाईचं तूप घेतले, गोविंदचं. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व साहित्य एक एक करून दळून घ्यायचं. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब, कमेंट करा. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण शेंगदाणे घालून घेऊ. थोडे थोडे शेंगदाणे, थोडासा गूळ घालून मिक्सरला बारीक करून घ्यायचं. थोडासा गूळ टाकते. पावसाळ्यामध्ये खूप पौष्टिक असतात हे लाडू. वातावरण पावसामुळे मुलं आजारी पडतात, त्यामुळे हे लाडू नक्की बनवून घरामध्ये ठेवा. सकाळी सकाळी दुधासोबत खावा. बघा बारीक दळून घेतलेलं, थोडंसं जाड पण ठेवलेलं. आपले शेंगदाणे दळून झालेले आहे, गूळ शेंगदाणे. आता आपण काजू बदाम दळून घेऊ. काजू दळून झालेले आहे. बघा बारीक पावडर केलेली काजूची. बदाम दळून घेऊ आपण, बारीक करून घेऊ. थोडेसे जाडसर ठेवायचे बदाम. आता आपण खोबरं दळू. अर्धच खोबरं दळायचं, अर्ध किसलेलं टाकायचं, अर्ध दळलेलं टाकायचं. यामुळे लाडूला खूप भारी टेस्ट येते, चव येते, खूप भारी लागतात लाडू खायला. मग दळून झालेलं आहे आपलं खोबरं पण. तर उरलेलं खोबरं आपण असंच घालून घेऊ.
आपलं सर्व दळून झालेलं आहे. काजू, बदाम, खोबरं, शेंगदाणे, गूळ. आता आपण तूप गरम करायला ठेवलेलं, तूप घालून घेऊ. आता थोडंसं गरम करून घालायचं, मिक्स करून घेऊ हाताने, सगळीकडून मिक्स करून घेऊ तूप. खूप गोड पण नाही, खूप फिके पण नाही, मस्त झालेत लाडू. बघा लाडू बांधून दाखवते तुम्हाला लगेच, बघू शकता किती भारी आपला लाडू बांधला गेलेला. सर्व लाडू आपण असे बांधून घेऊ. एक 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 लाडू बांधून घ्यायचा. तुम्हाला मोठे पाहिजे असेल तर तुम्ही मोठे बांधू शकता, यापेक्षा छोटे पाहिजे तर छोटे बांधू शकतात, तुमच्या आवडीनुसार. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपण सर्वांचे धन्यवाद, आभार. असेच तुमचे प्रेम माझ्यावर राहू द्या. Thank you.